श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात ही आजचा दिवस म्हणजे शुक्रवार या दिवसापासून झालेली आहे. तर बघा, श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना असून महादेवाला समर्पित असा हा महिना आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारचं व्रत करत असतो आणि या सोमवारच्या व्रतासोबतच श्रावणातील शुक्रवारी सुद्धा व्रत केलं जातं. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांकरिता, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरिता, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी श्रावण महिन्यातील जरा जिवतीचं व्रत जे आहे तर ते करत असतात. जरा जिवतीचं व्रत हे म्हणजे जिवतीची पूजा केली जाते आणि ही पूजा आपल्या संततीच्या रक्षणासाठी केली जाते आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी व्रत करायचं आहे. ज्यांनी या श्रावण महिन्यातील पहिल्या शुक्रवारचं व्रत केलं नसेल, ज्यांना करायचं आहे परंतु त्यांना माहीत नसेल, तर अशाने या श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारपासून हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपल्याला कुलदेवीची आणि माता लक्ष्मीची देखील उपासना करायची असते. त्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती टिकून राहते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी तुम्हाला जरा ज्योतीचं व्रत जे आहे तर ते तुम्ही केलं नाही तरीही चालेल, पण मुलांवरनं ही एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकटे, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांवरती कधी वाईट संकट येणार नाही आणि जी वस्तू नेहमी आपल्या मुलांचं संरक्षण करेल, तर अशी कोणती वस्तू तुम्हाला मुलांवरून ओवाळून टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, कोणत्या वेळेमध्ये ओवाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, पण शक्यतो करून जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही हा उपाय जो आहे तर तो लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. याने खूप लवकर अधिक पटीने फळ आपल्याला प्राप्त होतं. पहा, श्रावण महिन्यामध्ये शुक्रवार जरा ज्योतीचं व्रत केलं जातं. जरा जी आहे तर ती एक राक्षसनी होती आणि ती एका मदन देशामध्ये राहत होती आणि त्या देशामध्ये असणाऱ्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला एक मुलगा होता. त्यामुळे जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून दिलं जातं. त्यामुळे जरा राक्षसी जी आहे तर ती दोन वेगवेगळे भाग असलेल्या त्या मुलाला एकत्र करते आणि त्याला एक जीवनदान देते आणि म्हणूनच त्या मुलाला जरा संध या नावाने ओळखलं जातं. आणि तेव्हापासूनच श्रावण महिन्यातील शुक्रवारी जरा राजा युवतीचे जे व्रत आहे तर ते केलं जातं. कारण त्या राक्षसिनीला सगळेच जण मुलांची आई म्हणून समजू लागले आणि घरोघरी तिची पूजा जी आहे तर ती होऊ लागली. आणि तेव्हापासूनच असं म्हटलं जातं की जर आपण श्रावण महिन्यात जरा ज्योतीचं जर पूजा केली तर आपल्या घरामध्ये व्रत केलं तर आपल्या घरात आरोग्य, सुख, शांती, समृद्धी याचा लाभ होत असतो. म्हणून प्रत्येक आईने व्रत आवर्जून करावं. आता ज्यांना हे व्रत करायचं नाही त्यांनी किमान या दिवशी जरा जिवतीच्या जो फोटो असतो तर अगदी 10 रुपयांना तो फोटो मिळतो, तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलाच आहे. तर हा फोटो जो आहे तर तो खरेदी करायचा आहे, आपल्या घरात आणायचा आहे आणि आपल्या देवघरा शेजारी तुम्हाला हा फोटो चिटकवायचा आहे. संपूर्ण श्रावण महिनाभर तो फोटो तेथेच ठेवा आणि त्या फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. दुर्वा तसेच आघाड्याची पाने आणि फुलं जे आहेत तर ते देखील तुम्हाला त्याची माळ अर्पण करायची आहे. गूळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करून दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, मुलांच्या प्रगती होण्यासाठी, त्यांच्यावर कोणतेही वाईट संकट विघ्न येऊ नये यासाठी मुलांना या देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात. आता मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरातील कितीही लहानातील लहान मुलांसाठी ते मोठ्यातील मोठ्या मुलांसाठी तुम्ही करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी असतील तर ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे की मुलांसाठी, मुलींसाठी या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जरी तुमचे मुलं किंवा मुली लग्न राहिलेले असेल तरीसुद्धा त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्योतीची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही व्रत नसेल करत तरी चालेल, पण ज्योतीची पूजा तुम्हाला करायची आहे. छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तिथेच आपल्या मुलांना एका पाटावर बसवायचं आहे किंवा अशा त्या आसनावरती बसवायचं आहे. यानंतर एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तूप घालून नको आहे तर तेल घालायचं आहे, कारण तुपाचा दिवा औक्षण करण्यासाठी वापरला जात नाही, म्हणून तेलाचा दिवा लावायचा आहे. हळद कुंकू अक्षदा तुम्हाला घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला 2 अखंड फुलांच्या लवंगा ज्या असतात तर त्या देखील घ्यायच्या आहेत. सर्वात प्रथम मुलांना तुम्हाला गंध लावून अक्षदा लावायच्या आहेत. त्या दिव्याने मुलांचं औक्षण करायचं आहे, मुलांना ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला त्या 2 लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांवरून तुम्हाला घड्याळाचा काटा ज्या प्रकारे फिरतो त्यावेळेस 3 प्रकारे तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक पंती घ्यायची आहे, एखादी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये ह्या दोन लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत, दोन कापूरच्या वड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि कापूरसोबत ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. जाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी आहेत तर ते सर्व संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवून हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. त्यानंतर जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. बघा, मुलं खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं जर अभ्यासातलं लक्ष विचलित झालेलं असेल, अभ्यासामध्ये त्यांना पाहिजे तसे यश मिळत नसेल, सर्व संकटे, दुःख, अडचणी यांमध्येच त्यांचं जीवन चाललेलं असेल, त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती जर त्यांच्या जीवनामध्ये असेल, ग्रहदोष, त्याचबरोबर वास्तुदोष यासारख्या अनेक दोषांचा परिणाम त्यांच्या जीवनावरती होत असेल, स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट झालेला असेल, लग्न जमण्यामध्ये, नोकरी प्राप्तीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी जर येत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तर तो येईल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, दोष, अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल, मुलांची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.